म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता: म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9421176161.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माण तालुक्यातील दहिवडी शहरात अलीकडच्या काळात बाहेर गावाहून कामासाठी किंवा वास्तव्यास आलेल्या काही महिलांबाबत नागरिकांमध्ये तीव्र चर्चा सुरू झाली. नागरिकांच्या म्हणण्यानुसार या महिलांपैकी काही महिला पतीसोबत न राहता स्वतंत्रपणे राहत असून ओळखी वाढवून युवक आणि इतर नागरिकांचा विश्वास संपादन करून फसवणूक केल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. या प्रकारांमुळे शहरात संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले. नागरिकांनी व्यक्त केलेल्या माहितीनुसार काही महिला भावनिक जवळीक, आर्थिक अडचणींची कारणे किंवा खोट्या आश्वासनांच्या आधारे पैसे घेणे, मदत मागणे किंवा गैरफायदा करून घेण्याचे प्रकार करत असल्याचे सांगितलं जात आहे. विशेषतः तरुण वर्ग, बाहेरून कामासाठी आलेले कामगार आणि एकटे राहणारे नागरिक अशा प्रकारांना बळी पडत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे कोणत्याही अनोळखी महिलांशी व्यवहार करताना सावधगिरी बाळगण्याचा सल्ला देण्यात येतोय. दरम्यान या संदर्भात नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता संशयास्पद बाबींची खातरजमा करावी आणि फसवणुकीचा संशय आल्यास तात्काळ पोलीस प्रशासनाशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले. महिलांविषयी सर्वसाधारण आरोप न करता ठराविक संशयास्पद घटनांबाबतच सतर्कता ठेवणे आवश्यक असून कायद्याच्या चौकटीतूनच कारवाई व्हावी अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करतायत. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.